गेल्या साडेचार वर्षात राज्यात अनेक घडामोडी घडल्या. भाजप शिवसेनेची सुटलेली साथ, शिवसेनेनं धरलेला काँग्रेस राष्ट्रवादीचा हात, एकनाथ शिंदेंचं बंड, ठाकरेंची गेलेली सत्ता, शिवसेनेत प्रचंड मोठी फूट, मग अजित पवारांनी केलेलं बंड, त्यामुळे फुटलेली राष्ट्रवादी अशा अनेक घडामोडी घडल्याने आता लोकसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. कारण आता महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होणार आहे. त्यामुळे ही लढत सर्व पक्षांसाठी महत्त्वाची आहे. त्यात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये बऱ्याच ठिकाणी बंडखोरी झाल्याने सर्वच पक्ष या ठिकाणी खबरदारी घेताना दिसत आहेत. पण राज्यात काही असेही मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणच्या उमेदवारांच्या विजयाचं चित्र स्पष्ट दिसतंय. तर असे कुठले मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी उमेदवारांच्या विजयाचं चित्र स्पष्ट दिसतंय तेच बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. तर आपला पहिला मतदारसंघ येतो सांगली. सांगली मतदारसंघामध्ये गेली दोन टर्म भाजपचे संजय काका पाटील हे खासदार असून याही वेळी संजय काका पाटील निवडणूक मैदानात उभे आहेत. त्यात महाविकास आघाडीत सांगलीच्या जागा वाटपासंदर्भात तिढा सुटण्याचं नाव घेत नाहीये. त्यात सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला असला तरी या जागेसाठी ठाकरे गट आग्रही असल्याने ही जागा काँग्रेसला ठाकरे गटासाठी सोडावी लागली आणि यामुळे आता सांगलीसाठी ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील निवडणूक मैदानात उतरलेत. पण चंद्रहार पाटलांचा विचार केला तर ते याआधी फक्त जिल्हा परिषद सदस्य राहिलेत, तेही राष्ट्रवादी काँग्रेसकडून. पण आता त्यांना डायरेक्ट लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय आणि चंद्रहार पाटलांना निवडणुकीचा अनुभव देखील कमी आहे, त्यामुळे चंद्रहार पाटलांना ही लढत अवघड जाऊ शकते. तर दुसरीकडे ही जागा काँग्रेसला न मिळाल्याने सांगलीतले काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी देखील बंडखोरीचा इशारा दिल्याने याचा फायदा कुठेतरी भाजपच्या संजय काका पाटील यांना होणार हे नक्की. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो भिवंडी. भिवंडी मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणाहून भाजपचे कपिल पाटील हे दोन टर्म या ठिकाणाहून खासदार राहिले. तर कपिल पाटील हे याही वेळी निवडणूक मैदानात आहे आणि त्यांच्या विरोधात उभे ते शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे. तर भिवंडी या ठिकाणी देखील काँग्रेस इच्छुक होती, पण या ठिकाणाहून देखील काँग्रेसला माघार घ्यावी लागल्याने या ठिकाणचे काँग्रेसचे इच्छुक उमेदवार नाराज झाले आणि यामुळे काँग्रेसचे निलेश सांबरे आणि दयानंद चावरे हे इच्छुक उमेदवार आता अपक्ष म्हणून निवडणूक मैदानात उतरलेत आणि याचमुळे निलेश सांबरे आणि दयानंद चोरगे यांच्यामध्ये मतदानाचं विभाजन होऊन याचा फटका सुरेश म्हात्रे यांना कुठेतरी बसू शकतो आणि या मतविभाजनामुळे भाजपच्या कपिल पाटलांना याचा फायदा होऊन त्यांचा विजयाचा मार्ग सोपा होऊ शकतो. आता पुढचा मतदारसंघ येतो तो नागपूर. तर नागपूर मतदारसंघात केंद्रीय मंत्री नितीन Gadkari हे गेली दोन टर्म खासदार राहिलेत आणि याही वेळी Gadkari आता निवडणूक मैदानात उतरले असून नितीन गडकरींची विकास कामं बघता नागपूरचा मतदार राजा हा नितीन गडकरींवर खुश आहे. नागपूरचा विचार बघता नितीन Gadkari यांच्यासाठी ही निवडणूक अगदी सोपी आहे आणि नागपूरमध्ये नितीन गडकरींची कामं बघता याही वेळी भाजप नागपूरमध्ये आपल्या विजयाचा गुलाल उधळणार हे निश्चित आहे. त्यानंतरचा मतदारसंघ येतो रावेर.
रावेर मतदारसंघातून भाजपच्या Raksha Khadse हा गेली दोन टर्म रावेरच्या खासदार आहेत आणि ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या Raksha Khadse या सून आहेत. एकनाथ खडसे यांनी गेल्या वर्षी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. पण आता एकनाथ खडसे हे पुन्हा भाजपमध्ये येणार असून आता Raksha Khadse यांच्यासाठी डबल ताकद लागणार हे नक्की आहे. त्यातच Raksha खडसेंच्या विरोधात आता शरद पवार गटाचे उद्योगपती श्रीराम पाटील हे नवखे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काही दिवसांपूर्वी श्रीराम पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, पण आता श्रीराम पाटलांना रावेरमधून उमेदवारी देऊन शरद पवार गटाने त्यांना आपल्या पक्षात घेतलंय. तर श्रीराम पाटील यांचा अनुभव कमी असल्याने या ठिकाणून Raksha खडसेंच्या विजयाचा मार्ग सुकर आहे. त्या पुढचा आपला मतदारसंघ आहे तो जालना. तर जालना हा भाजपचा अभेद्य बालेकिल्ला आहे. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस अशी एकूण पंचवीस वर्ष रावसाहेब दानवेंच्या माध्यमातून भाजपने आपलं वर्चस्व जालन्यात अबाधित ठेवलंय. पाच टर्म भाजपचे रावसाहेब दानवे हे या ठिकाणी खासदार असून याही वर्षी दानवे निवडणूक मैदानात उतरलेत आणि दानवेंच्या जालन्यातील विकास कामांमुळे दानवेंची लोकप्रियता जालन्यात दिवसेंदिवस वाढत चालली आहे. दानवेंचा साधेपणा जालना मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या नावानिशी आजही ओळखणारे रावसाहेब दानवे यांच्या या स्वभावामुळे कार्यकर्ते आजही दानवेंशी एकनिष्ठ आहे. दानवेंची विकास कामं बघता दानवेंचा विजय याही वेळी निश्चित असल्याचं बोललं जात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.